हॅलो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जलसंपदा विभागाकडून सर्वांना जीमेल मेसेज येत आहेत. त्याचबरोबर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कोणत्या दिवशी व कुठे होणार आहे, तसेच नाशिक व ठाण्याचे सिलेक्शन लिस्टबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, संपूर्ण काय माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्या चॅनलवर तुम्ही प्रथम आला असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला तर मित्रांनो, पाहूया स्टेप बाय स्टेप संपूर्ण काही अपडेट्स. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात प्रथम प्रश्न आहे, जलसंपदा भरतीमध्ये ज्यांना ज्यांना जीमेल मेसेज आला आहे त्यांचं सर्वांचं काम झालं आहे का? तर मित्रांनो, असं काहीच नाही, परंतु ज्यांचं नाव हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्टमध्ये आहे अशा सर्वांसाठी हा मेल खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. कारण की मित्रांनो, त्यांनी एक क्लेमसुद्धा सांगितलेला आहे, बावीस तारखेपर्यंत तुम्हाला एक मेल करायचा आहे, ज्यामध्ये जर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्यासाठी जर काही अडचण असेल तर तुम्हाला बावीस तारखेपर्यंत त्यांना मेल करून कळवायचं आहे की माझं हे कारण आहे, मी येऊ शकत नाही, तुम्हाला कारण देऊन कळवायचं आहे. परंतु बाकीच्यासाठी हा मेल महत्त्वाचा ठरणार नाही, परंतु ज्यांचे नाव हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्टमध्ये आलेलं आहे त्यांना हा मेल खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. त्यानंतर तुमचा दोन नंबरचा प्रश्न आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे व कोणत्या दिवशी होणार आहे? तर मित्रांनो, आता तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तुम्हाला एक परत एक मेल येईल, ज्यामध्ये तुम्हाला कुठे जायचं आहे व कोणत्या दिवशी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल अशा सर्वांना ज्यांचे ज्यांचे नाव हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या लिस्टमध्ये आलेलं आहे अशा सर्वांना परत एक मेल पाठवण्यात येईल, ज्यामध्ये सर्व डिटेलमध्ये तुम्हाला कळवण्यात येईल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा येईल. परंतु मित्रांनो, माझ्या अंदाजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तुमच्या येत्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे शंभर टक्के होऊ शकतं, कारण की आता जलसंपदा विभाग भरतीला खूपच जास्त लेट होत आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरात लवकर होऊन तुम्हाला लवकरात लवकर नियुक्ती देण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आता जास्त काही चिंता करायची गरज नाही आहे. तर मित्रांनो, असं होतं दोन नंबरचं तुमच्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतरच्या तीन नंबरच्या प्रश्नाकडे वळूयात. तर तीन नंबरचा प्रश्न असा आहे, नाशिक व ठाण्याचे document verification cut off list कधी येणार आहे? तर मित्रांनो, नाशिकची जी document verification cut off list आहे काल रात्रीच त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर अपलोड केले आहे. परंतु तुम्हाला तिथे जाऊन पाहण्यामध्ये जर काही अडचण असेल तर मी ही लिस्ट ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केली आहे. तुम्ही लगेच जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक ही मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन सर्च करू शकता ANANT for you. तिथे जे आपलं चॅनल येईल तिथे जाऊन तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन करून घ्यायचं आहे. तिथे मी नाशिकची जी document verification cut off list आहे ती अपलोड केली आहे. परंतु मित्रांनो, ठाण्याची जी document verification cut off list आहे ती अजूनपर्यंत जारी करण्यात आलेली नाही. तर मित्रांनो, याचं काय कारण आहे हे मला सुद्धा माहीत नाही, परंतु मित्रांनो, ठाण्याची जी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे हे लवकरच अपलोड करण्यात येईल अशी माहिती आपल्याला स्रोताकडून कळत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, असं होतं महत्त्वपूर्ण व्हिडिओ. जर तुमचे अजून जर काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट करून करू शकता, मी नक्की तुमचे तिथे उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.